मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कोतवाल भरतीविषयी थोडी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. जे पण तुमचे अहिल्यानगरमधील असतील फ्रेंड, त्यांना शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे कोतवाल भरतीविषयी ही भरती निघलेली आहे. तर बघू शकता, ही भरती राहणार आहे महाराष्ट्रामध्ये. तर याची अर्ज प्रक्रिया कशी राहणार आहे? तर ऑफलाईन पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने जिल्हानिहायमध्ये ही राहणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पदसंख्या किती आहे, तर त्याच्यामध्ये आपण सर्व माहिती घ्या. नोकरीचं ठिकाण कुठं राहणार आहे? तर संबंधित जिल्हा म्हणजे अहिल्यानगर इथे राहणार आहे. याची फीस किती राहणार आहे? खुला प्रवर्गासाठी 600 ते मागाससाठी 500 रुपये अशी इथे राहणार आहे. अशा प्रकारची फीस राहणार आहे. तर मित्रांनो, याची कोतवाल भरतीची वेतन किती राहणार आहे ह्याच्यामध्ये, तर इथे बघू शकता. आणि एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय राहणार आहे? तर मित्रांनो, इथे म्हणजे उमेदवार चौथी पास असला पाहिजे कमीत कमी आणि स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे आणि वयोमर्यादा 18 ते 40मध्ये तुमची असणे गरजेचं आहे. तसेच याच्यामध्ये सिलेक्शन कसे राहणार आहे? लेखी परीक्षा एक होणार आहे, स्थानिक प्रशासनाची मान्यता आणि कागदपत्र पडताळणी होणार आहे. त्याच्यामध्ये सॅलरी किती राहणार आहे? मासिक वेतन 15 ते 25मध्ये जिल्हानिहाय ह्याच्यानुसार राहणार आहे. सरकारी मान्यता भत्ते पण इथे लागू असणार आहेत. तर याच्यामध्ये टोटल वॅकन्सी किती राहणार आहेत तुम्हाला? तर मित्रांनो, याच्यामध्ये बघू शकता कोणकोणते जिल्हे इथे दिलेले आहेत. याच्यामध्ये पाथर्डी आहे, पाथर्डीमध्ये इथे 13 असे वॅकन्सी आहेत. संगमनेर 16 आहेत, श्रीरामपूरसाठी 8 वॅकन्सी आहेत, शेगावमध्ये 7 आहेत, बघू शकता इथे श्रीगोंदामध्ये 20 आहेत, राहतामध्ये 7 आहेत, राहुरीसाठी 12 आहेत, पारनेरसाठी 21 आहेत, जामखेडसाठी 6, नेवासासाठी 10, कोपरगावसाठी 10, अहिल्यानगरसाठी 14 आणि कर्जतसाठी 14, एकूण 158 असे वॅकन्सी इथे राहणार आहे. तर याची शैक्षणिक पात्रता चौथी पास असणे किंवा शाळेचा सोडल्याचा प्रमाणपत्र एक लागणार आहे, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आणि स्थानिक ग्रामपंचायत नगर परिषदेची रहिवासी एक असणे गरजेचं आहे. तर याच्यामध्ये निष्कर्ष काय राहणार आहे? तर कोतवाल 2025 प्रमाणे गावातील तरुणासाठी सुवर्णसंधी ही एक नवीन आणलेली आहे. तर याची लिंक कोणती राहणार आहे मित्रांनो फॉर्म भरण्याची? तर खाली तर मित्रांनो बघू शकता, ही आहे ही जी ऑफिशियल लिंक आहे. तर एवढे हे इथे दिलेले आहेत, त्यांची वेबसाईटवरती दिलेले आहे.
अशा प्रकारची जाहिरात आहे ही. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत बघू शकता. ऑनलाईन करण्याची 8/7/2025पासून सुरुवात झालेली आहे आणि लास्ट तारीख आहे 18/7/2025, ही लास्ट तारीख आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुमचा फॉर्म भरून घ्या आणि इथे वेबसाईट पण दिलेली आहे, https://nagar.governmentbharti.org या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर बघू शकता, अशा प्रकारची ही जाहिरात होती. तर धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नवीन एक भरतीमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये.